आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका यामध्ये प्रामुख्याने महानगरपालिका नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने अमरावती शहरात शिवसेना शिंदे गटाचा पश्चिम विदर्भ पदाधिकारी मेळावा होत आहे अमरावती यवतमाळ वाशिम बुलढाणा आणि अकोला या पाचही जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आमदार खासदार माजी आमदार माजी खासदार आदी यावेळी उपस्थित होते या बैठकीला केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव राज्याचे मंत्री उदय सामंत मंत्री संजय राठोड यांनी उपस्थिती दर्शविली व शिवसेना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शनही केलं या मेळाव्याला पाचही जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते तर एकाला चलोरे साठी हा मेळावा नाही पण तयारी पण सगळ्यांसाठी अशी प्रतिक्रिया यावेळी मंत्री उदय सामंत यांनी दिली एकला चलोरेसाठी हा मेळावा नाही आज खर तर मनापासून धन्यवाद मला केंद्रीय मंत्री जाधव साहेबांना दिले पाहिजे संघटनेसाठी ते दिल्लीवर नाही आता मी दिल्लीला असे शिवसेनेक एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहेत त्याच्यामुळं महायुतीनंच सामोरं जायची आमची इच्छा आहे परंतु तयारी तर सगळी असली पाहिजे संघटना बांधणी चांगली असली पाहिजे निवडणूक अंतर्गत आमच्या पक्षाची सुरू आहे त्याचं मार्गदर्शन आमचे नेते मंडळी करत त्याच्यासाठी या बैठकीचं आयोजन